अमरावतीत महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. शेकडो महिलांनी घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. शेकडो महिलांनी हातात बॅनर्स घेऊन जोरदार घोषणाबाजी देखील केली. या आंदोलनात लोकसंचालित साधन केंद्रांना प्रशासकीय खर्चासाठी आणि मानधनाकरिता 25 लाखांचा निधी द्यावा, समुदाय साधन व्यक्तींना मासिक 6,000 रुपये मानधन मिळावे, तसेच स्थापन गटांना 30,000 रुपयांचा फिरता निधी द्यावा अशा मागण्या करण्यात आल्या. कर्मचाऱ्यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे मागण्या मान्य करण्याची मागणी केली असून योग्य निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील दिला आहे. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला आहे. आता शासन या महिलांच्या मागण्या कशा पद्धतीनं सोडवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही मोर्चा काढला, काय प्रमुख मागणी आहे तुमच्या तीन?
आमच्या प्रमुख मागण्या हे आहे की आमचे जे समुदाय गाव स्तरावर काम करतात CRP, त्यांना उमेद अभियान जे केंद्र शासनाच्या अंदरमध्ये राबवत आहे, तर याच्यामध्ये आम्हाला आमच्या CRPंना 6,000 रुपये मानधन मिळावे हे आमची एक प्रथम मागणी आहे. जे आमच्या जे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत CRP ताई काम करतात त्यांना फक्त 550 रुपये मानधन दिल्या जाते. सोबतच गट स्थापनेचं जे काम महिला आर्थिक विकास महामंडळसुद्धा करत आहे आणि उमेद अभियानसुद्धा करत आहे, परंतु उमेद अभियानमध्ये हे जे आहेत व्याजाचा परतावा त्यांना मिळतो, परंतु महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत जे काही आमचे बचत गट आहे त्यांना व्याजाचा 60% परतावा मिळत नाही आहे. हे सुद्धा केंद्र शासनाच्या आम्ही दोन्ही कामं करत आहोत, परंतु हो दोन्ही याच्यामध्ये आमचा हा दुजाभाव होत आहे. म्हणून आमची मागणी आहे की आमच्यासुद्धा महिला आर्थिक विकास महामंडळाच्या गटांना 60% व्याजाचा परतावा याच्यामध्ये दिला जावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. सोबतच आम्हाला अत्यल्प कमी व्याजदरानं का कर्ज मिळत नाही हा आमचा एक प्रमुख प्रश्न आहे.
या धर्तीवर ज्या अर्थी आपण विचार करतो आहे की MSRLM म्हणजे उमेद आणि महिला आर्थिक विकास महामंडळ हे दोन्ही एजन्सीज महिला बचत गटांवर कामकाज करते, महिलांना सक्षमीकरणावर कामकाज करते आहे. तर या ठिकाणी महिलांसोबत दोन्ही एजन्सी सारख्या पद्धतीनं काम करतात, पण जे कर्मचारी त्यामध्ये रुजत आहे त्यांना त्या पद्धतीची वागणूक दिली जात नाही आहे. सोबतच आमचा अजून एक विषय आहे की आम्ही जवळपास 3 वर्षापासून भांडत आहोत शासनासोबत, पण आमचा भांडण किंवा आमचा विषय शासनापर्यंत का पोहोचत नाही आहे त्याच्यासाठी आम्ही असहकार आंदोलन पुकारलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे.
यानंतर पुढे काय आंदोलन करणार?
असहकार कायम असणार आहे आमचा, जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आम्ही असहकारच पुकारणार, तीव्र आंदोलन.